हा आहे शाळेचा रस्ता, प्रतापसिंह विद्यालय चांदापुरी कडे जाणारा, चांदापुरीकडून जाणारा हा रस्ता आहे. आपण बघू शकता, आता पहिलाच पाऊस झालाय म्हणायचं जवळजवळ. शाळांना सुट्टी आहे सध्या, काही अडचण नाही, परंतु इथून पुढचे 4 महिने पावसाळ्याचे चालू होत आहेत आणि या रस्त्याची अवस्था आपण बघू शकता. चौकशी केली असता या रस्त्याचं काम निघलेलं आहे, याचं वर्क ऑर्डर झालेलं आहे असं सांगण्यात येतंय, परंतु याचं कुठलंही काम, कुठलंही, हे खड्डे आपण बघू शकता. इथून लहान लहान मुलं, 5वी ते 10वीपर्यंतची सगळी मुलं शाळेला जातात, मुली जातात आणि सगळी सायकलवरती जातात, काही मुलं गाडी घेऊन येतात. तरी इतकी ह्या रस्त्याची दुरावस्था आहे, आपण बघू शकता. खूप खड्डे. आता मी गाडीवरती आहे, परंतु माझी गाडी मला 20च्या वरती नेता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि हे पाहू शकता आपण. पुढून येणारी गाडी आणि त्यामुळं होणारी अडचण ह्या रस्त्यांमुळं. ह्या पहा, रस्त्यानं जाण्याची किती मोठी दुरावस्था झालेली आहे. प्रशासन नेमकं करतंय काय आणि नेमकं यांना करायचंय काय हे समजणं असं झालंय. या रस्त्याला 2-3 घटना अशा घडलेल्या आहेत. लहान म्हणजे शाळेतली मुलं शाळेमधून जाताना पडून काही जणांचा हात मोडलेला आहे, कुणाचा पाय मोडलेला आहे. आणि मी बोलतोय म्हणून नाही, या सत्य घटना आहेत. या ठिकाणी हे एक कपनेंचं घर आहे आणि कपनेंच्या घराच्या शेजारी हे आपण पाणी बघू शकतो. इथं पाणी हे पूर्णपणे साठलेलं असतं. हा चिखल म्हणजे थोडा जरी इथं पाऊस कधी झाला ना तरी हा चिखल पूर्णपणे इथं असतो आणि यातून सगळेच जातात. असं नाही की कोणता अधिकारी जात नाही किंवा प्रशासनाचे अधिकारी जात नाही, सगळे जातात. पण करायचं काय? डोळ्यावरती पट्टी बांधली का सगळं होऊन जातं ना. बघू शकता आपण किती मोठे डबरे आहे तिथं, त्या ठिकाणी साठलेलं पाणी. ज्यांनी कुणी या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेला असेल आणि ज्या प्रशासनाच्या माध्यमातून हे काम आलेलं असेल, जसं की जिल्हा परिषद असो किंवा सार्वजनिक बांधकामाच्या कुठल्या विभागातून हे जे काम आलेलं आहे, त्यांना विनंती आहे की शाळा सुरू होण्याच्या अगोदर हे काम आपण करू शकतच नाही, आम्हाला माहीतच आहे, परंतु कमीत कमी पुढच्या पावसापर्यंत हे काम व्हावं ही अपेक्षा आहे.